जागतिक पर्यावरण दिनी गाडगेबाबा गौरक्षणच्या पवित्र वृक्ष खतपाणी सेवेने नगरपरिषद परिसर न्हाऊन निघाल्याची प्रतिक्रिया कार्यालयाचे अधीक्षक राहुल देशमुख यांनी दिली. गेल्या 25 वर्षापासून आपल्या विविध अभिनव संकल्पनेने पर्यावरण सेवेचे सातत्याने जोपासणारे स्थानिक गाडगेबाबा मंडळाचे अध्यक्ष तथा तालुक्यातील माहुली धांडे परिसरातील गाडगेबाबा गौरक्षणचे संचालक गजानन भारसाकडे यांनी नगर परिषद कार्यालय परिसरात व समोरील मुख्य रस्त्याच्या दुभाजक तथा दोन्ही बाजूंनी नगर परिषद द्वारा निर्मित वृक्षारोपणाने नटलेले सुंदरतेला वृक्ष खतपाणी व पर्यावरण दिनी साजरीकरण संकल्पनेद्वारे स्वतः श्रमसेवा अर्पण करीत वंदन केले. भारसाकडे यांनी नेहमीच्या उक्तीप्रमाणे आधी केले मग सांगितले सुभाषित अंगीकरून सर्व परिसरातील वृक्ष लागवडीला गोरक्षणमधील खत व पाणी दिले. या बहुमूल्य कार्याचा गौरव म्हणून नगरपरिषद कार्यालयातील संपूर्ण पुरुष महिला कर्मचारी यांनी गजानन भारसाकडे यांच्या शुभहस्ते कार्यालय परिसरात वृक्षारोपण कृती कार्यक्रमाने पर्यावरण दिन साजरा केला. गोरक्षणद्वारे दरवर्षी पर्यावरण दिन ही सेवा देणार असल्याची घोषणा भारसाकडे यांनी याप्रसंगी केली. पर्यावरण संतुलन ही काळजी आवश्यक गरज असून पृथ्वीवरील संपूर्ण मानवजातीचे हे आद्य कर्तव्य असावे, हे मोलाचे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. त्यांच्याद्वारे दर्यापूर ते आसेगाव रोडवरील 12 किलोमीटर पर्यंत रोडच्या दोन्ही बाजूंनी असलेल्या शासकीय वृक्षारोपणाचे संगोपन ही त्यांनी स्वीकारलेली व यशस्वीपणे करीत असलेली जबाबदारी लक्षणीय ठरत आहे. पर्यावरण दिन साजरी करण्या दिनाच्या या कार्यक्रमात आपल्याला आमदार बळवंत वानखडे, नितेश वानखडे तसेच संपर्क कार्यालयातील कर्मचारी वर्ग, नगर परिषद कार्यालय अधीक्षक यांनी उपलब्ध करून दिलेली पाणी ट्रॅक्टर व्यवस्था तथा गाडगेबाबा गोरक्षण संस्थेचे सहसचिव उमेश इंगळे, शिक्षक आदित्य बारुद्दे, निलेश इंगळे व गोसेवक संतोष गवाई इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमात संपूर्ण नगरपरिषद कर्मचारी यांनी सहभाग घेतला.
पर्यावरण संतुलन ही आजच्या काळाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सर्वांची असल्यामुळे हे कार्य सर्वांनी निष्ठेने करावं अशी मी या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सर्व देशबांधवांना आवाहन करतो.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.